सांगलीच्या विजयनगर येथील नूतन जिल्हाधिकारी कार्यालय आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. सांगलीचे जिल्हाधिकारी काळम पाटील यांनी सपत्नीक यावेळी वृक्षारोपण केलं. याचप्रमाणे निवासी उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी, प्रांताधिकारी विकास खरात, जयश्री काळम पाटील, त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी अश्विनी जिरंगे, मधुसूदन बर्गे, कृषी अधिकारी साबळे, किरण कुलकर्णी, विशेष भूसंपादन अधिकारी शंकरराव भोसले आदींसह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी वृक्षारोपण केलं. विजयनगर येथील नूतन जिल्हाधिकारी कार्यालय आवारात 700 झाडे लावण्याचा मानस जिल्हाधिकारी विजय काळम पाटील यांनी यावेळी केला. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यासह उपजिल्हाधिकारी प्रांत आदींनीही वृक्षारोपण केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात 7 फुटी 700 झाडे लावण्यात येणार असून यामुळे पुढील 2 वर्षांनी नूतन जिल्हाधिकारी कार्यालय आवार हे झाडांनी बहरणार आहे, असा विश्वास जिल्हाधिकारी विजय काळम पाटील यांनी व्यक्त केला आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतोय. तर नवीन जी नूतन वास्तू आहे त्या नूतन वास्तूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्री प्लांटेशनचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि या ट्री प्लांटेशनमध्ये जवळपास 800 झाडं हे आपण लावतोय. पण वैशिष्ट्य असं आहे की हे जे झाड लावलेलं आहे हे 2.5 ते 3 वर्षाचं झाड आहे. मग त्यात पॅथोडी आहे, त्यानंतर नारळ आहे, नारळमधला पर्टिक्युलरली बाणावली आहे आणि जे इतर शोचे झाडं आहेत ते सुद्धा या ठिकाणी लावत आहोत. हे सर्व झाडं PNG group जे आपल्या या ठिकाणी आहे त्या PNG ग्रुपच्या आणि महाबळ साहेब जे आहेत त्यांच्या मदतीने महाबळ मेटल्स यांच्या मदतीने आपण घेतलेले आहेत. आणि झाडाची जी वाढ आहे ही मुळातच 3 ते 4 वर्षाची आहे. ज्यावेळेस एक 8 दिवसानंतर कोणी इथे एखादा व्यक्ती येईल आणि पाहिल तर त्याला एक आश्चर्य वाटेल की एवढे मोठे झाडं हे या ठिकाणी लावलेले आहेत. कारण एका एका झाडाची उंची हे 15 फुटापर्यंत आहे, हे 10 फुटापासून 15 फुटापर्यंत झाड आहे आणि 3 ते 4 वर्षाचं मुळातच झाड वाढलेलं आहे. एक दर्जेदार झाड आहे आणि लावताना सुद्धा JCBचा वापर करावा लागत आहे, कारण ही पिशवी जी आहे ही 33 इंचाची पिशवी आहे, उचलणं शक्य नाही आहे अशा पद्धतीची पिशवी आहे. आमचा उद्देशच आहे की मॉर्टॅलिटी झाडाची कमी व्हावी आणि हे झाडं लवकरात लवकर वाढावेत. ॲक्च्युली हे सर्व झाडं आपण जिथं उभं आहे ते पार्किंग एरिया आहे. पार्किंग एरियामध्ये सुनियोजित पार्किंग करून त्या ठिकाणी हे झाडं आपण लावतो आहे. तर एक 6 महिन्यामध्ये या ठिकाणचं असं स्वरूप असेल की साधारणतः 4 ते 5 वर्षाच्या नंतर जी झाडाची वाढ या ठिकाणी दिसणार आहे तीच वाढ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपले जे सन्माननीय आमदार महोदय आहेत PNGचे, ते अधिक महाबळ जे मेटलचे जे प्रमुख आहेत त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि हे झाडं आम्ही या ठिकाणी आमच्या असलेले सर्व deputy collectors, ADO, DDR आणि इतर शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने 1-2 दिवसामध्ये हे प्लांटेशन आम्ही पूर्ण करू.